Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स 10th standard की जे विद्यार्थी खूप आतुरतेने वाट बघत आहेत पुढच्या लेसनची. तर केमिकल रिॲक्शन आणि इक्वेशन हा नेक्स्ट लेसन आहे. तुम्हाला मी लेसन पण व्यवस्थित एक्सप्लेन करते आहे, त्याच्यावरती बोर्डाच्या पेपरला आतापर्यंत आलेले क्वेश्चन्स पण रिवाईज करते आहे. शक्यतो ह्या सगळ्या पेपरमध्ये तुम्हाला बोर्डाच्या पेपरमध्ये ह्या लेसनमध्ये कुठले कुठले क्वेश्चन्स आलेले आहेत ते मी फटाफट तुमचे रिवाईज करण्याचा प्रयत्न करेल. तर हा लेसन छोटा आहे, चारच पॉईंट्स आहेत. केमिकल रिॲक्शन म्हणजे काय, बॅलन्सिंग, आपल्याला ते जे केमिकल रिॲक्शन आहे ती बॅलन्स करायची आहे, रूल्स आणि हे जे केमिकल रिॲक्शन आहे त्याचे काही रूल्स आहेत लिहिण्याचे, ते बघायचे आहे. आणि टाईप्स ऑफ केमिकल रिॲक्शन, एकूण चार प्रकारचे टाईप्स आहेत. या चार टाईप्सचा अभ्यास आपल्याला ह्या लेसनमध्ये करायचा आहे. म्हणजे छोटंसं टॉपिक आहे. तुम्हाला जरी आता असं वाटेल की हां टीचर हे बघा याच्यामध्ये किती सारं दिलेलं आहे, पण याच्यामध्ये काय केमिकल रिॲक्शन म्हणजे काय आणि केमिकल इक्वेशन म्हणजे काय, हे दोन तुम्हाला पॉईंट समजून घ्यायचं आहे. पुढे केमिकल इक्वेशन कसं लिहायचं, त्याच्या स्टेप्स वगैरे कशा आहे हे समजून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येणार तुम्हाला त्या चार रिॲक्शनवरती, that is combination reaction, त्याच्यानंतर तुमचं, आणि तुम्हाला एकदम मस्त मस्त ट्रिक सांगणार आहे. कॉम्बिनेशन रिॲक्शन काय आहे, डिकम्पोजिशन रिॲक्शन काय आहे, त्यानंतर डिस्प्लेसमेंट रिॲक्शन काय आहे आणि डबल डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. हे बघा, ही डिस्प्लेसमेंट रिॲक्शन आणि ही डबल डिस्प्लेसमेंट, या चार रिॲक्शन पेपरला खूप इम्पॉर्टंट आहे, IMP करून घ्या तुम्ही पाहिजे तर. त्यानंतर पुढे एंडोथर्मिक एक्झोथर्मिक दिलेलं आहे, ते पण आपण बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे जी केमिकल रिॲक्शन आहे त्याच्यावरती कशा कोणकोणत्या घटकांचा परिणाम इथे होत असतो, ते पण बघायचं आहे. ऑक्सिडेशन, रिडक्शन रिॲक्शन, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या लेसनमध्ये क्लिअर करायच्या आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं इम्पॉर्टंट पॉईंट कव्हर करणार आहे या लेसनमधले. तर चला बघूया काही इम्पॉर्टंट पॉईंट या लेसनचे. एक्झामच्या दृष्टीने तुमच्या कन्सेप्ट तर मी क्लिअर करणारच आहे, पण आपण डायरेक्टली आता इथे exercise ला स्टार्टिंग करणार आहोत, कारण तुमची एक्झाम जवळ येते आहे आणि एक्झामच्या दृष्टीने तुम्हाला exercise चे क्वेश्चन आन्सर्स जे महत्त्वाचे आहे पेपरच्या दृष्टीने ते कसे लिहायचे हे बरेच प्रश्न तुमचे कमेंटमध्ये येत आहेत. तर सगळ्यात पहिला तुमचा हा थर्ड लेसन आहे, त्याचे हे exercise आहे. Choose the correct option from the bracket and explain the statement giving reason. म्हणजे तुम्हाला फक्त फिल इन the blanks नाही भरायचं आहे, इथे ते आन्सर का आलेलं याचं गिव्ह रिझन पण लिहायचं तुम्हाला. अशा पद्धतीचे 2 मार्क, म्हणजे एक फिल इन the blanks 2 मार्क्सला, एक तुम्हाला फिल इन the ब्लँक्सला हे जे फिल इन the blanks आहे त्याचा आन्सर लिहायचं आहे आणि हे आन्सर का आलेलं आहे हे सुद्धा तुम्हाला इथे लिहायचं आहे. ठीक आहे. To prevent rusting a layer of dash dash metal is applied on iron sheets. आता मी डायरेक्ट पहिले उत्तरं सांगून देते तुम्हाला की जर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे लोखंड गंजत असतं, लोखंड गंजू नये म्हणून काय करतात, लोखंडाच्या ज्या वस्तू आहेत त्याला आपण काय करत असतो, कलरिंग करत असतो, पेंटिंग करत असतो. का? त्याचं रस्टिंग ऑफ the iron थांबावं म्हणून. मग ह्याच्यावरती रस्टिंग वरती कोणता लेअर लावतात तुम्हाला माहिती आहे, झिंकचा. कुठला? झिंक लेअर लावत असतात. So we got the answer of first question, that is zinc. Next आहे the conversion of ferrous sulphate to ferric sulphate. Ferrous सल्फेटचं ferric सल्फेटमध्ये रूपांतर होणं, काय होतं, ही एक ऑक्सिडेशन रिॲक्शन आहे. Oxygen get release. Okay, so this is oxidation reaction.
त्याच्यानंतर पुढे आता काय आहे, काय त्याचं रिझन वगैरे समजावून सांगते. When electric current is passes through the acidulated water of the dash dash of water takes place. जेव्हा आपण इलेक्ट्रिक करंट पास करणार आहोत ॲसिड असणाऱ्या वॉटरमधून, तर काय होणार आहे? डिस्प्लेसमेंट होणार आहे, इलेक्ट्रोलिसिस रिडक्शन होणार आहे, कॉपर डबल डिस्प्लेसमेंट होणार आहे की डिकम्पोजिशन होणार आहे? तर ह्या केसमध्ये ब्रेकडाऊन होणार आहे, ब्रेकअप होणार आहे, त्या वॉटरचं ब्रेक होणार आहे, हायड्रोजन आणि ऑक्सिजन वेगळं होणार आहे. सो it is breakup म्हणजे कुठली रिॲक्शन? It is decomposition. हां, डिकम्पोजिशन. इथे आन्सर तुमचं डिकम्पोजिशन येणार आहे. आणि लास्ट तुमचं फिल इन the blanks आहे. Addition of an aqueous solution of ZnSO4 to an aqueous solution of BaCl4. आता बघा, इथे काय होणार आहे तुमचं? वेगळे वेगळे आयन्स दिलेलं आहे. आयन्सचं एक्सचेंज कोणत्या रिॲक्शनमध्ये होत असतं? It is double displacement reaction. हां, डबल डिस्प्लेसमेंट रिॲक्शनमध्ये काय होत असतं? आयनचं एक्सचेंज होत असतं. So it is nothing but a double displacement. कुठे गेलं? हं, हे बघा, डबल डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. सो अशा पद्धतीने फिल इन the ब्लँकचे हे चारही आन्सर तुम्हाला मिळालेत. पण हे आन्सर एवढेच नाही आहे, याचं रिझन पण तुम्हाला मी लिहून दाखवते. त्याच्यानंतर हा पुढचा क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर 2, आपण हा पण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण बघूया ह्या ABCDचे आन्सर्स पेपरला कसे लिहायचे आहेत with reason. Okay, so let's see first question. एक्झामच्या दृष्टीने तुम्हाला अशा पद्धतीने लिहायचं आहे. To prevent rusting of layer of dash dash metal is applied on the iron sheets. म्हणजे लोखंडाला गंज लागू नये म्हणून त्याच्यावरती कशाचं गॅल्वनायझेशन, याला गॅल्वनायझेशन पण म्हणत असतात, झिंकचा लेअर. तुम्ही बघत असता सोन्या चांदीचे जे चमचे असतात, जे साधे स्टीलचे चमचे असतात त्याच्यावरती चांदीचा लेअर दिलेला असतो किंवा चांदीच्या चमच्यांवरती सोन्याचा लेअर दिलेला असतो. गॅल्वनायझेशन म्हणत असतात का? रस्टिंग होऊ नये म्हणून. तसंच लोखंडाच्या वस्तू गंजू नये म्हणून त्याच्यावरती काय करतात? गॅल्वनायझेशन करत असतात. कशाचं? झिंकचं. So to prevent rusting layer of zinc metal is applied on iron sheets. लोखंडाचे जे शीट्स आहेत त्याच्यावरती झिंकचा लेअर देतात, हे लक्षात ठेवायचं. याचं रिझन लिहायचं आहे. Answer, give reason. The rusting of iron is oxidation process. Rusting, लोखंड गंजतं म्हणजे काय होत असतं? लोखंड जे आहे, ज्यावेळेस लोखंडाची कुठलीही वस्तू आपण सायकल आहे किंवा लोखंडाचा खिळा आहे बाहेर ठेवतो, बाहेर काय आहे वातावरणामध्ये? ऑक्सिजन आहे. या ऑक्सिजनशी संपर्कात येऊन काय होत असतं? लोखंडावरती एक रेडिश कलरचा एक लेअर येत असतो, त्याला आपण रस्टिंग ऑफ the iron किंवा लोखंडाचं गंजणं म्हणत असतो. मग हीच आपण सायन्सच्या भाषेमध्ये लिहायचं आहे की याला आपण ऑक्सिडेशन प्रोसेस होत असतं. That is contact with oxygen or reaction with the oxygen. Iron is reacted with oxygen to form the oxidation process. The rusting of iron is oxidation process. पहिल्या पॉईंटमध्ये तुम्ही लिहिणार आहात. Due to corrosion, the reddish color substance deposited on iron, this is called as rust. या रस्टिंग प्रोसेसमुळे काय होत असते? Fe2O3 H2O, त्याच्यात पाण्याची वाफ पण असते. हा लेअर तुमच्या त्या पदार्थावरती लाल रंगाचा, लोखंडाचा खिळा गंजतो लाल रंगाचा, किंवा एखादा गेट आहे, गेट तुम्हाला गंजलेलं दिसेल, Due to corrosion the reddish colour substance deposited. मग रेडिश कलरचा सबस्टन्स म्हणजे पहिल्या ट्रिकमध्ये ऑक्सिडेशन प्रोसेस, म्हणजे कीवर्ड कसे लक्षात ठेवायचं? पहिल्या याच्यामध्ये तुम्ही ऑक्सिडेशन प्रोसेस लक्षात ठेवायचं. दुसऱ्या याच्यामध्ये तुम्ही काय करायचं? दुसऱ्या पॉईंटमध्ये रस्ट म्हणजे काय, रस्टची डेफिनेशन लिहायची आहे. तिसऱ्या याच्यामध्ये सांगते तुम्हाला. Due to corrosion, the reddish color substance get deposited on iron, that is called as the rust. To prevent this rust or to avoid corrosion, layer of zinc metal. मग हा रस्ट होऊ नये, ते वस्तू गंजू नये, खराब होऊ नये, ते मशीन व्यवस्थित चालावं म्हणून काय करतात त्याच्यावरती काय करत असतात? गॅल्व्हनायझेशन, झिंक लेअर काय करत असतात? अप्लाय करत असतात. आणि देअरफोर करून शेवटी प्रश्न लिहायचा आहे. To prevent this rust or to avoid corrosion, a layer of zinc metal is applied on the iron sheet and therefore हा प्रश्न परत लिहून काढायचा आहे. Therefore, to prevent rusting of layer of zinc metal is applied on the iron sheets. लोखंडाच्या पत्र्यांवरती झिंकचा लेअर का देत असतात? कारण की करोजन होऊ नये, रस्टिंग होऊ नये. हे डोक्यात फिट ठेवा की का करत असतात. किंवा आपल्या घरामध्ये कपाट आहे, त्या कपाटांना रंग का देतात? कारण ते रस्टिंग होऊ नये म्हणून. हेच उत्तर तुम्हाला इथे परीक्षेमध्ये लिहायचं आहे. आता समजा हे आन्सर तुमच्यासमोर नाहीये, मग तुम्ही कसं लक्षात ठेवणार? सगळ्यात पहिले टीचरांनी काय सांगितलं की रस्टिंग आणि झिंक लेअर असं झिंकचं हे करत असतात, गॅल्वनायझेशन वगैरे. मग सगळ्यात पहिले अरे हां, ही ऑक्सिडेशन प्रोसेस आहे. पहिल्या पॉईंटमध्ये लिहिणार that is the rusting of the iron is the oxidation process, म्हणजे ऑक्सिजन तुम्ही डिटेलमध्ये लिहिलं, it is when iron get contact with the oxygen to form the oxidation process. Then next one, due to the corrosion there is a reddish colour deposit on iron. त्याचा फॉर्म्युला पण लिहू शकतो, Fe2O3 H2O, and then this is called as a rust. To avoid the rusting or to avoid the corrosion, the layer of zinc metal is applied on iron sheet and therefore question. ठीक आहे. सो अशा पद्धतीने first fill in the blanks आणि त्याचं विथ रिझन मी तुम्हाला छानपैकी लिहून दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा आणि परीक्षेला पैकीच्या पैकी मार्क्स मिळवा या प्रश्नाचे. Let's move to the next question. Student, this is our second fill in the blanks. काय आहे? The conversion of ferrous sulphate to ferric sulphate is a dash dash reaction. Ferrous सल्फेटचं, हे आहे तुमचं ferrous sulphate FeSO4. Ferrous सल्फेटचं ferric सल्फेटमध्ये Fe2SO4 3 मध्ये रूपांतर होणं ही काय आहे? ऑक्सिडेशन प्रोसेस आहे. ऑक्सिडेशन प्रोसेस म्हणजे काय सगळ्यांना माहिती आहे. तर पहिल्या पॉईंटमध्ये आपण काय करणार आहात? नेहमीप्रमाणे ऑक्सिडेशनची डेफिनेशन राहा. ऑक्सिडेशनची डेफिनेशन म्हणजे काय? The chemical reaction in which reactant combine with oxygen. Oxygen बरोबर कंबाईन होणं म्हणजे ऑक्सिडेशन प्रोसेस. मग फेरिक सल्फेटचं फेरस सल्फेटमध्ये, फेरिक सल्फेटचं फेरस सल्फेटचं फेरिक सल्फेटमध्ये रूपांतर होणं कुठली प्रोसेस आहे? ऑक्सिडेशन. याच्यामध्ये हे काय होतंय? ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट होतोय आणि त्याच्यापासून फेरिक सल्फेट जो तयार होतोय. मग पहिले ऑक्सिडेशनची डेफिनेशन येणार, the reaction in which reactant combine with oxygen is called as the Is called as a oxidation process. दुसऱ्या याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं? फेरस सल्फेटचं फेरिक सल्फेट. मग हा फॉर्म्युला माहिती पाहिजे. मग फेरस सल्फेट आहे Fe iron, हां, आयर्न त्याला फेरस म्हणतात लॅटिन लँग्वेजमध्ये, फेरस सल्फेट. मग याचं फेरिक सल्फेटमध्ये म्हणजे Fe2SO4 3 तयार होत असतं. मग आता इथे बघा, आपल्याला रिॲक्शन काय करावं लागणार आहे? इथे बॅलन्स करावी लागणार आहे. आता इथे फेरस 2 आहे म्हणून इथे आपल्याला काय करावं लागणार आहे? 2 घ्यावं लागणार आहे. मग 2 झाल्यानंतर 2 सल्फर तयार झाले. बघा इथे सल्फर, इथे आपल्याला रिएक्शन बॅलन्स करावी लागणार आहे. फेरस सल्फेटचं फेरिक सल्फेट FeSO4चं Fe2SO4 3 तयार होत असतं. याच्यामध्ये फेरस इथे 2 आहे, इथे पण काय करावं लागणार आहे? 2 करावे लागणार आहे. आता नेट रिॲक्शनमध्ये नक्की काय होत असतं की हा जो फेरस आहे Fe2, याच्यावर डोक्यावरती +2 चार्ज आहे. बघा, याच्यावरती +2 चार्ज आहे. हा जेव्हा ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट होत असतो तर याच्यावर चार्ज वाढत असतो. याच्यावरती काय होत असतो? +3 चार्ज तयार होत असतो. काय होत असतो? +3 चार्ज. आणि एक इलेक्ट्रॉन काय करत असतो? तो लूज होत करत असतो. ही आहे त्याची net reaction. Fe2+ reacted with oxygen, Fe3+ तयार होतो आणि एक इलेक्ट्रॉन लूज करत असतो. हीच रिॲक्शन तुम्हाला आता शब्दामध्ये लिहायची आहे. When ferric ions, बघा फेरिक आयन्स, हे सगळे काय आहे? Ferric ions is form from ferrous ions. हे तुमचे फेरस आयन आहे आणि हे फेरिक आयन आहे. हे काय आहे? हे आहे तुमचे फेरस आयन, हे आहे फेरस आयन्स आणि हे तयार झाले तुमचे फेरिक आयन, म्हणजे 3+, 3+ म्हणजे फेरिक आणि 2+ म्हणजे ferrous ion. When ferric ions is formed from the ferrous ions, then the positive charge is increased by 1 unit. आता ऑक्सिडेशन म्हणजे देणाऱ्याने देत जाय. तुम्हाला सांगितलं नेहमी मेटल्स काय करतात? देण्याचं काम करत असतात, नॉन मेटल घेण्याचं काम करत असतात. मग या रिएक्शनमध्ये काय होतात? इलेक्ट्रॉन लूज करतात, म्हणजे देत आहेत, पॉझिटिव्ह काम करतायत. मग पॉझिटिव्ह आयन्स बघा, positive charge is increase by 1 unit. Positive charge बघा, याच्यावरती 2+ होता, याच्यावरती 3+ झाला, एक युनिटने पॉझिटिव्ह चार्ज काय झाला? वाढला आहे. In this way ferrous ions loses 1 electron. Ferrous ion काय झालं त्यांचा? एक इलेक्ट्रॉन लूज केलेला आहे आणि यालाच आपण ऑक्सिडेशन प्रोसेस म्हणत असतो. This process in which metal ion loses electron. Metal ion ज्यावेळेस इलेक्ट्रॉन लूज करतात यालाच आपण काय म्हणत असतो? Oxidation process. So अशा पद्धतीने या फिल इन the ब्लँकचं उत्तर अशा पद्धतीने प्रॉपर पद्धतीने लिहायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला फेरस सल्फेटचं फेरिक सल्फेटमध्ये कन्व्हर्जन झालं, ही कुठल्या प्रकारची ऑक्सिडेशन आहे की रिडक्शन रिॲक्शन आहे, डिस्प्लेसमेंट वगैरे हे तर नंतर जाऊ द्या, पण लक्षात ठेवायचं फेरस सल्फेटचं फेरिक सल्फेटमध्ये कन्व्हर्जन होणे ऑक्सिडेशन प्रोसेस आहे. पहिल्या पॉईंटमध्ये तुम्ही ऑक्सिडेशनची काय करा, इथे डेफिनेशन लिहा, शॉर्टकट कीवर्ड लिहून घ्या कुठेतरी, डेफिनेशन लिहायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही रिॲक्शन लिहा. रिॲक्शन काय आहे? FeSO4 Fe2SO4 3. नंतर रेट रिॲक्शन वाटलं लिहा, Fe2 प्लसचं Fe3+ आणि एक इलेक्ट्रॉन लूज होत असतो. मग याच्यामध्ये पुढे त्याचं वर्णन करा तिसऱ्या पॉईंटमध्ये. तिसऱ्या पॉईंटमध्ये काय करणार? When ferrous ion in converted into ferric ion, they loses the one positive charge Then the positive charge in increase by 1 unit. Positive charge हा एका युनिटने वाढत असतो. In this way ferrous ions loses one electron. त्यांचा एक इलेक्ट्रॉन लूज होतो आणि मेटल आयन ही प्रॉपर्टी आहे लूज इलेक्ट्रॉन करणं, यालाच आपण ऑक्सिडेशन म्हणत असतो. So in this way this is your second fill in the blanks and its answer. सगळ्यांनी लिहून घ्या आणि पेपरसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. अशा पद्धतीनेच उत्तर लिहा तुम्ही. ठीक आहे, बोर्डाच्या पेपरच्या दृष्टीने पूर्ण तयारी करून मगच तुमच्यासाठी हे व्हिडिओ घेऊन येते आहे. Let's move to the next question. So student, next question, third fill in the blanks आहे. When the electric current is passes through the acidified water, dash dash of water expel. म्हणजे काय होतं, इलेक्ट्रिक करंट, वॉटर आहे, हे तुमचं वॉटर आहे, ह्या पाण्यामधून तुम्ही काय पास केला, इलेक्ट्रिक करंट. काय पास केलेला आहे, इलेक्ट्रिक करंट. आणि मग त्याचं काय होणार आहे, पाण्यामधून ज्यावेळेस आपण इलेक्ट्रिक करंट पास करणार आहे, पाणी म्हणजे H2O, ते काय होणार आहे, ब्रेकडाऊन होणार आहे. ब्रेकडाऊन होणं म्हणजेच कुठली रिॲक्शन, डिकम्पोजिशन. ब्रेकडाऊन कशामध्ये होणार, हायड्रोजन गॅस रिलीज होणार आणि ऑक्सिजन गॅस काय होणार आहे तुमचा रिलीज होणार आहे, O2 release होणार आहे. मग हेच आपल्याला या रिॲक्शनमध्ये दाखवणार आहे. वेन मग आता डिकम्पोजिशन, पहिला पॉईंट तर एकदम सोपा आहे. पहिला point as it is he fill in the blanks लिहून काढलेली बघा, तशीच तशी कॉपी केली, कॉपी पेस्ट केलेलं आहे फक्त. When electric current is passes through the acidified water, decomposition of water takes place. काय होत असतं, डिकम्पोजिशन, ते पाणी जे आहे ते ब्रेकडाऊन होत असतं. डिकम्पोजिशन म्हणजे काय, ब्रेकअप होणं, ब्रेकअप होणं. त्याच्यातून पाण्यामधून इलेक्ट्रिक करंट पास केल्यानंतर काय होणार आहे, त्याचं ब्रेकडाऊन होणार आहे त्या पाण्याचं, त्यालाच तुम्ही डिकम्पोजिशन ऑफ वॉटर म्हणणार आहात. In this reaction hydrogen and oxygen gas are form. रिॲक्शनमध्ये काय कोणते गॅस तयार होणार आहे तुमचे, हायड्रोजन आणि ऑक्सिजन, कारण की वॉटर कशापासून तयार झालेलं आहे, H2O, hydrogen आणि ऑक्सिजन. मग आता तिसऱ्या पॉईंटमध्ये तुम्ही रिॲक्शन लिहा, इलेक्ट्रिक करंट पास करा त्या पाण्यामधून, H2O, मग त्याच्यापासून हायड्रोजन गॅस असा रिलीज होईल आणि ऑक्सिजन गॅस. पण आता इथे रिॲक्शन बॅलन्स नाही, हायड्रोजन 2 आहे, ऑक्सिजन तिथे 2 आहे. इथे जर 2 लिहिलं, इथे 2 लिहिलं तर बरोबर बॅलन्स होते बघा. हायड्रोजन काय झाले, बेदुने 4 झाले, म्हणजे इथे 2 लिहावं लागेल, म्हणजे इथे 4 हायड्रोजन, रिॲक्शन बॅलन्स करायची. बघा पहिले हायड्रोजन 2 होते, इथे हायड्रोजन 2 होते, ऑक्सिजन इथे 2 होते, इथे 1 होता, म्हणून 2 करण्यासाठी इथे 2 लिहिले, पण परिणाम काय झाला, या हायड्रोजनची संख्या 4 होऊन गेली. मग 4 करण्यासाठी 2 2 जा 4, म्हणून इथे 2 ने केलं. So in this reaction decomposition, breakdown of water, breakdown of water कशामुळे झाला, when electric current passes through the water. So it is called as electrolytic decomposition. Decomposition जर तुम्ही अभ्यास केला तर डिकम्पोजिशनचे 2 टाइप्स आहे, एक थर्मल डिकम्पोजिशन, एक थर्मल डिकम्पोजिशन आहे आणि एक आहे इलेक्ट्रोलायटिक डिकम्पोजिशन. इलेक्ट्रोलायटिक आता मी समजावून सांगितलं आहे की पाण्यामधून इलेक्ट्रिसिटी पास करा, पाणी ब्रेकडाऊन होणार. ट्रिक सगळ्यांना कळलं? इलेक्ट्रोलायटिक डिकम्पोजिशन मध्ये पाण्यामधून इलेक्ट्रिसिटी पास केली की पाणी ब्रेकडाऊन होणार, कशामध्ये, हायड्रोजन आणि ऑक्सिजनमध्ये, H2O2 release होणार. हे सगळं लिहायचं आहे तुम्हाला ह्या आन्सरमध्ये. वेन इलेक्ट्रिक करंट पहिलं तर कॉपी पेस्ट करायचं, दुसऱ्या याच्यामध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजन गॅस बाहेर पडतात, तिसऱ्या याच्यामध्ये रिॲक्शन लिहा, रिॲक्शन सोपी आहे. In this reaction water is breakdown, due to the electric current. That's why it is called as a electrolytic decomposition. In this way, this is your third question and this is the answer. अशा पद्धतीने तिसरा आन्सर तुम्हाला या पद्धतीने लिहायचं आहे. मी नीट समजावून सांगते आहे तुम्हाला. बाकी ठिकाणी रेडीमेड स्क्रीनशॉट काढून नोट्स मिळतील, पण हे तुम्हाला मी नीट समजावून सांगते की पेपरमध्ये कसं ट्रिक कशी लक्षात. अरे, टीचरांनी सांगितलं होतं ॲसिडिटेड वॉटर म्हणजे काय? ॲसिड असणाऱ्या पाण्यामधून इलेक्ट्रिक करंट पास केला, पाण्यामधून पास केला, काय होणार आहे? पाण्याचं ब्रेकडाऊन होणार आहे. ब्रेकडाऊन म्हणजेच काय? डिकम्पोजिशन होणार आहे. कशामध्ये? हायड्रोजन आणि ऑक्सिजनमध्ये. अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. ओके, चला बघूया नेक्स्ट फोर्थ नंबरची fill in the blank. This is your last fill in the blanks. चौथी फिल इन the blanks आहे. बघा, फिल इन the blanks पण आहे, पण आपल्याला गिव्ह रिझनच्या फॉर्ममध्ये लिहायचे आहे. Addition of aqueous solution of zinc sulfate to an aqueous solution of BaCl2 is an example of dash dash reaction. ज्यावेळेस aqueous aqueous दोन सोल्युशन दिलेले आहे, डेफिनेटली ती रिॲक्शन काय आहे? Double displacement reaction. Double displacement. आता ह्या टाइप्स ऑफ रिॲक्शन याच्या शॉर्टकट ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे. तर पहिली जी आहे, पहिली आहे कॉम्बिनेशन. कॉम्बिनेशन, दोन मित्र असतात. मी तुम्हाला ट्रिकमध्ये नंतर सांगते. आता पहिली जी रिॲक्शन आहे कॉम्बिनेशन, दोन मित्र, एकदम जिगरी मित्र एकत्र येतात, एकत्र येतात, कॉम्बिनेशन. दोन पासून एक तयार होतो, कॉम्बिनेशन. पुढे आहे डिकम्पोजिशन. डिकम्पोजिशन, दोन्ही मित्रांचे इतके भांडणं होतात, ब्रेकअप होतं, तो इकडच्या रस्त्याला, तो इकडं, डिकम्पोजिशन. पुढे आहे डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. डिस्प्लेसमेंट रिॲक्शन, दोन्ही मित्र आहे, त्यांच्यामध्ये एक तिसरा मित्र आला. म्हणजे जो पॉझिटिव्ह आहे किंवा जो जास्त वजनदार आहे तो काय करत असतो? तुम्ही आपल्या सत्तेमध्ये पण पहा, जास्त वजनदार जे व्यक्ती आहे ते सत्तेमध्ये निवडून येत आहेत. त्या पद्धतीने डिस्प्लेसमेंटमध्ये जो पॉझिटिव्ह आयन आहे किंवा जो दमदार आयन आहे तो कमी दमदार असणाऱ्या आयनला डिस्प्लेस करतो, त्याला उचलून बाजूला ठेवत असतो, तो डिस्प्लेसमेंट. आणि डबल डिस्प्लेसमेंटमध्ये दोघं पण काय करत असतात? एक्सचेंज. भाऊ माझ्याकडे पण दमदार आदमी, तुझ्याकडे दमदार, एक्सचेंज होत असतं, डबल डिस्प्लेसमेंट. अशा चार रिएक्शन आहे. तर याच्यामध्ये aqueous solution of zinc sulphate आहे आणि aqueous solution of BaCl2 आहे. याच्यामध्ये ही डबल डिस्प्लेसमेंट रिॲक्शन आहे. आन्सर लिहित असताना आपल्याला त्याची रिॲक्शन लक्षात ठेवायची आहे. पहिले बेरियम क्लोराईड BaCl2 formula लिहिला, झिंक सल्फेट याच्याबरोबर रिॲक्ट केल्यानंतर बघा इथे काय होत असतं, या BA, हा जो BA आहे ना, या SO4ला जाऊन मिळत असतो, आयन एक्सचेंज होत असतात. BA direct काय होत असतं, BA आणि SO4 एकमेकांना जाऊन कंबाईन होतात. BaSO4चा व्हाईट PPT, white precipitate, हा PPT तयार होत असतो. PPT म्हणजे माहिती तुम्हाला, जसं आपण पाणी आहे, पाणीत व्हाईट रंगाची चुना टाकला ते कसं सोल्युशन होत असतं, किंवा खीर कसं करत असतो, प्रेसिपिटेट, त्या पद्धतीने व्हाईट PPT barium सल्फेटचं तयार होतं जेव्हा BA Cl2 आणि ZnSO4 BaSO4ला जाऊन मिळतो. पीपीटी तयार होतो म्हणून त्याचा जो ॲरो आहे तो नेहमी खाली दाखवायचा. पुढे काय, हा ZN आणि हे Cl2 एकमेकांना जाऊन कंबाईन होतात, ZnCl2 zinc chloride तयार होत असतो. म्हणजे याला डबल डिस्प्लेसमेंट होत असतो, याच्यातला एक, याच्यातला एक, याच्यातला आणि याच्यातलं, हे डबल डिस्प्लेसमेंट झालं. नावं लिहा. In this reaction barium chloride, बघा बेरियम क्लोराईड म्हणजे हा reacts with a zinc sulphate to form a white precipitate of barium sulphate. Barium सल्फेटचा white PPT इथे तयार होत असतो. रिएक्शन फक्त एक्सप्लेन करायचे पुढच्या पॉईंटमध्ये. White PPT is form by exchange of, कशामुळे व्हाईट पीपीटी झाला? Ba++ ion आणि SO4- ion. आता ह्या Ba वरती +2 चार्ज आहे आणि SO4 वरती -2 चार्ज आहे. ते आयन एक्सचेंज केलं, त्यांनी काय केलं, आयन एक्सचेंज केलं रिॲक्टंट आणि प्रोडक्टने, त्याच्यामुळे काय झालं, तुमचं व्हाईट पीपीटी त्याचा तयार झालेला आहे. आणि देअरफॉर क्वेश्चन लिहून टाका, therefore addition of aqueous solution of ZnSO4 to an aqueous solution of BaCl2 is an example of double displacement reaction. म्हणजे तुम्हाला ही रिॲक्शन माहिती पाहिजे, दुसऱ्या पॉईंटमध्ये ती रिॲक्शन तुम्हाला एक्सप्लेन करता आली पाहिजे, का घडलं Ba++ आणि SO4- यांच्यामध्ये आयन एक्सचेंज झालं, आयन काय झालं, एक्सचेंज झाले, त्याच्यामुळे ही डबल डिस्प्लेसमेंट रिॲक्शन इथे घडलेली आहे. सो अशा पद्धतीने तुमच्या exercise मधला क्वेश्चन नंबर जो 1 आहे त्याच्यामध्ये 4 फिल इन the blanks पण विथ गिव्ह रिझनच्या रूपामध्ये दिलेला होता, ते आज मी इथे क्लिअर केलेला आहे. पुढचे क्वेश्चन डिटेलमध्ये पण हळूहळू समजावून सांगेल, कारण की आपल्याला 10 प्रकरणांचा अभ्यास करायचा, पण करायचा असा की बोर्डाच्या पेपरला आपलं उत्तर हे छानपैकी लिहिताच आलं पाहिजे. त्याच्यामुळे मी घाई कुठल्याही प्रकारची करणार नाही. तुमचे फर्स्ट टर्मला 5 लेसन आहे, 5 लेसन तर 100% आपले कंप्लीट होणार आहे, पण त्याचे आन्सर्स कसे लिहितात आणि बोर्डाच्या पेपरला याच्यापर्यंत आतापर्यंत आलेले क्वेश्चन्स कुठले आहे हे पण मी तुम्हाला समजावून सांगणार आहे पुढच्या व्हिडिओजमध्ये आणि काही शॉर्ट्समध्ये. शॉर्ट्ससुद्धा सगळ्यांनी शेअर करा, आवडत असेल तर नक्की लाईक करा, कारण बोर्डाच्या पेपरला तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. ठीक आहे, चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिक्ससह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते, बाय एव्हरीवन.